नमस्कार, मी मोहसिन पठाण, AP crime न्यूजला मुलाखत देत आहे. गेल्या फेब्रुवारी 2024पासून शिक्षणाच्या नावाखाली धंदा करणाऱ्या बारामतीत बेकायदेशीररित्या चालणाऱ्या खाजगी कोचिंग क्लासेस अकॅडमी यांच्या विरुद्ध विविध कार्यालयात सरकारी तक्रारी अर्ज करत आंदोलन उपोषण करत आहे. हे आत्ताचं सहावं उपोषण आहे. बारामती नगर परिषदेने फायर NOC कशी काय घेतली यावर खोलात चौकशी केली असता अग्निशामक अधिकाऱ्याने बोगसरित्या कागदपत्रे तयार करून बारामतीत चालणाऱ्या बेकायदेशीर खाजगी कोचिंग क्लास अकॅडमी यांना फायर NOC दिल्याची माहिती आहे. ही गोष्ट कळताच मी आंदोलनाला बसायच्या आधीच बारामती नगर परिषदेचे अग्निशामक अधिकारी हे फरार झाले आहेत आणि बारामती नगर परिषदेचे मुख्य अधिकारी जे केंद्र सरकारच्या नियमांची पायमल्ली करतात, केंद्र सरकारच्या नियमांची त्यांना लागू होत नाही, ते आपल्या भारत देशाच्या बाहेर राहणारे बारामती नगर परिषदेचे मुख्य अधिकारी हे कालपासून सुट्टीवर आहे. तर आज माझ्या उपोषणाचा तिसरा दिवस. प्रशासन माझ्या उपोषणाची कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. सरकारी वैद्यकीय अधिकारी येतात, वेळोवेळी येतात, पण बारामती नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना उपोषणकर्त्याचं उपोषण सोडवण्याकरिता वेळ नाही. स्वच्छ आमची बारामती म्हणतात, पण बारामती नगर परिषदेचेच अधिकारी भ्रष्टाचार करतात, ही गोष्ट मात्र पटणारी नाही.